आज आपण बघणार आहोत थंडी पावसाच्या थंड वातावरणामध्ये एकदम जाळीदार, पांढरं शुभ्र आणि शंभर टक्के परफेक्ट इडली डोसा बॅटर घरामध्ये कसं तयार करायचं त्याची रेसिपी बघणार आहोत. आता हे पीठ वापरून तुम्हाला डोसे, इडली, उत्तपम सगळं तयार करता येणार आहे. असं पीठ तयार करून ठेवलं की अगदी पाच सहा दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करून वापरू शकता. इडली डोशाचं पीठ तयार करण्यासाठी नक्की तांदूळ कोणता वापरावा, ते धुवावं कसं, त्यामध्ये कोणतं खास जिन्नस घालावं म्हणजे थंडी पावसाच्या दिवसांमध्ये पटकन याला जाळी येते आणि पीठ मस्त हलकं फुलकं तुमचं तयार होतं. याच पिठापासून शंभर टक्के जाळीदार, हलकी फुलकी आणि मस्त फ्लफी इडली सुद्धा बघितलेली आहे. सोबतच चटणी सुद्धा बघणार आहोत, म्हणून रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, इडली डोशाचं पीठ जेव्हाही तुम्ही घरामध्ये तयार करताना कोणताही जुना तांदूळ आपल्याला इथे वापरायचा आहे. आता जुना तांदूळ म्हणजे नक्की कोणता, तुम्ही रेशनिंगचा सुद्धा वापरू शकता, ज्याचा भात केल्यावर मस्त सुटसुटीत मोकळा होतो असा तुमचा जुना तांदूळ. आणि दुसरी गोष्ट म्हणजे घेतलेली सगळी जिन्नस घरातल्या एखाद्या वाटी किंवा पेल्याच्या प्रमाणाने तुम्हाला मोजून घेणं गरजेचं आहे. जर तुमचं प्रमाण अचूक असेल तर पहिल्यांदा जरी बनवत असाल तर न चुकता परफेक्ट रेसिपी तुम्हाला तयार करता येणार आहे. तर घरातल्या या भाजीच्या वाटीने आपण घेतलेली सगळी जिन्नस मोजून घेणार आहोत, म्हणजे आपलं प्रमाण सुद्धा अजिबात चुकणार नाही. सगळ्यात पहिल्यांदा या वाटीने बरोबर तीन सपाट वाट्या आणि वजनी म्हणाल तर साधारणतः अर्धा किलो प्रमाणात रोजच्या वापरातला किंवा कोणताही जुना तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही रेशनिंगचा घेतला तरी सुद्धा चालू शकेल किंवा सोना मसुरी वगैरे येतो तो सुद्धा जुना तांदूळ असतो, कोणत्याही दुकानात तुम्हाला अगदी सहज उपलब्ध होईल. आता सेम वाटीने बरोबर एक वाटी आणि वजनी म्हणाल तर साधारणतः दोनशे ग्राम प्रमाणात इथे आपण उडीद डाळ घेतलेली आहे. सोबतच एक चमचाभर आपण इथे मेथी दाणा घेणार आहोत. मेथी दाणा पावसाळ्याच्या दिवसांमध्ये नक्की घाला, कारण यामध्ये चव एक तर छान येते आणि पीठ फर्मेंट होण्यासाठी मदत होते. मेथी दाणा तुम्हाला जर आवडत नसेल तर न घालता सुद्धा तुम्हाला हे तयार करता येईल. फक्त घेतलेले डाळ तांदूळ आपल्याला मोजून घेणं गरजेचं आहे. आता काय करायचं आहे, एक दोन ते तीन पाण्याने डाळ तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. धान्य कोणतंही असो, खूप जसं जोर लावत लावत धान्य अजिबात धुवायचं नाही, फक्त धान्यावर लागलेलं पेस्टिसाइड आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. धान्य धुत असताना अगदी नाजूक साजूक हाताने आपण हे छान धुवून घेतलेलं आहे. एक दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे आणि दोन तासासाठी आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर रात्रभर ठेवलं तरी सुद्धा चालू शकेल. मी बरोबर सात वाजता सकाळी ठेवलेलं होतं तर नऊ साडेनऊ वाजेपर्यंत हे असं छान भिजून तयार झालेलं आहे. आता पटकन आपण हे वाटायला घेणार आहोत. तत्पूर्वी एका वेगळ्या बाउलमध्ये ज्या वाटीने डाळ तांदूळ मोजून घेतलेला होता ना, अगदी त्याच वाटीने बरोबर दोन वाट्या किंवा दोनशे ग्राम प्रमाणात जाड पोहे घेतलेले आहेत. पातळ पोहे असतील ते सुद्धा वापरू शकता. हे सुद्धा आपल्याला दोन पाण्याने हलक्या हलक्या हाताने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे.
पोहे स्वच्छ धुतल्यानंतर आपल्याला हे असंच दोन मिनिटांसाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. इथे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सुरुवातीला दोन ते तीन पळ्या डाळ तांदूळ काढून घेतलेला आहे आणि यामध्येच भिजवलेले एक चमचाभर आपण इथे पोहेसुद्धा काढून घेतलेले आहेत. आता जे डाळ तांदळाचं पाणी भिजवलेलं असतं ना ते फेकून द्यायचं नाही, गरजेपुरतं किंवा दोन दोन पळ्या आपण हेच पाणी वापरून हे पीठ असं छान दळून घेतलेलं आहे. असं म्हणतात इडली डोशाचं पीठ जे असतं ना ते जमेल तितकं बारीक मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता बारीक करायचं म्हणजे कितपत करायचं, पीठ असं संपूर्ण तयार केल्यानंतर हातावर असं हे घासून बघितलं की अगदी मिळण्याप्रमाणे पातळ वाटलं पाहिजे. म्हणजेच काय, मिक्सरला अगदी बारीक पीठ तुम्हाला हे करून घ्यायचं आहे. जर दाणेदार वाटत असेल तर पुन्हा थोडंसं पाणी घालून तुम्हाला हे व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे. आता सेम पद्धतीने उरलेलं सुद्धा दोन दोन पळ्या आपण डाळ तांदूळ, एखादी पळी आपण पोहे आणि गरजेपुरतं हेच आंबवलेलं पाणी घालणार आहोत. कमीत कमी पाण्यामध्ये हे पीठ आपल्याला छान बारीक दळून घ्यायचं आहे. इडली डोशाचं पीठ जितकं तुम्ही बारीक कराल ना तितकी तुमची इडली सॉफ्ट आणि मस्त मऊ लुसलुशीत होते. हे आपलं संपूर्ण तयार झाल्यानंतर अगदी सगळ्या शेवटी अगदी पाव चमचा आपण यामध्ये रोजच्या वापरातलं मीठ घातलेलं आहे. मीठ का घालायचं माहिती आहे का? मिठामुळे पदार्थामध्ये उष्णता निर्माण तयार होते. सध्या थंडी पावसाचे थंड दिवस आहेत किंवा थंड वातावरण आहे. आता अशा दिवसांमध्ये ना यामध्ये थोडंसं मीठ घातलं की यामध्ये उष्णता निर्माण होऊन तुमचं पीठ मस्त हलकं फुलकं आणि लवकर असं फर्मेंट होतं. एकाच डायरेक्शनमध्ये एक पाच मिनटं आपण हे मीठ घातल्यानंतर छान फेटून घेतलेलं आहे. म्हणजे सगळी जिन्नस मिठामध्ये मस्त एकजीव झालेली आहे. असं हे तुमचं पीठ तयार झालेलं आहे. घरातल्या कोणत्याही एखाद्या मोठ्या टोपामध्ये आपल्याला हे पीठ काढून घ्यायचं आहे. पीठ फर्मेंट करण्यासाठी असा हा मोठा टोपच घ्यायचा आहे, कारण मगाशी बघितलं ना आपलं पीठ अगदी वरपर्यंत आलेलं होतं. म्हणजे कधी कधी काय होतं, ओव्हरफ्लो जर झाला की पीठ तुमचं टोपामध्येच राहील, ते ओव्हरफ्लो होणार नाही. झाकण लावायचं आहे. आता आपण याला दोन पद्धतीत फर्मेंट कसं करायचं ते बघणार आहोत. अगदी तीन चार तासामध्ये पीठ फर्मेंट करण्याची सोपी पद्धतमध्ये तुमच्याकडे जर मायक्रोवेव्ह किंवा ओव्हन असेल तर फक्त दोन मिनिटांसाठी मायक्रोवेव्ह करून गरम करून घ्यायचं आहे. स्विच काढून टाकायचं आहे आणि गरम मायक्रोवेव्हमध्ये तुम्हाला हा टोप ठेवायचा आहे. अगदी तीन ते चार तासामध्ये मस्त पीठ तुमचं फर्मेंट होतं. तुमच्याकडे मायक्रोवेव्ह ओव्हन नसेल तर घरातला मोठा कुकर किंवा एखादा मोठा टोप वगैरे असेल, मोठं पातेलं वगैरे असेल, त्यामध्ये तुम्हाला हे पीठ ठेवायचं आहे. वरून एखादं गरम काही टाकायचं आहे आणि किचन प्लॅटफॉर्मवर जिथे तुम्ही स्वयंपाक करता ना तिथेच उबदार ठिकाणी तुम्हाला ते भांडं ठेवायचं आहे. म्हणजे उबदार असल्यामुळे तुमचं पीठ लवकर फर्मेंट होतं. तुम्हाला जी पद्धत आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही हे पीठ फर्मेंट करून ठेवू शकता. मी दोन मिनिटांसाठी ओव्हन गरम करून ठेवलेला होता, स्विच काढला आणि ओव्हनमध्ये हे मी बरोबर एक पाच सहा तासासाठी ठेवलेलं होतं. म्हणजे सकाळी जर सात वाजता तुमचे डाळ तांदूळ भिजून झाले असतील, नऊ वाजता तुम्ही दळून घ्याल आणि पाच सहा तास तुम्ही ओव्हनमध्ये किंवा कुकर भांड्यामध्ये ठेवू शकता. असं हे पीठ तुमचं मस्त तयार होईल. आणि तुमच्याकडे जर ओव्हन मायक्रोवेव्ह असेल ना तर शंभर टक्के त्यामध्ये छान रिझल्ट येतो. माझ्याकडे मायक्रोवेव्ह असल्यामुळे मी हे मायक्रोवेव्हमध्ये नेहमी असं हे पीठ फर्मेंट करत असते. बघू शकता किती जाळी आलेली आहे. अगदी हलकं फुलकं आणि पावसाळ्याच्या दिवसांमध्ये कोणी विचारसुद्धा करू शकत नाही इतकं तुमचं हे पीठ मस्त फर्मेंट झालेलं आहे. शंभर टक्के जाळीदार आणि मस्त पांढरं शुभ्र तुमचं हे पीठ तयार झालेलं आहे. तर असं हे पीठ तुम्ही नक्की करून पहा.
थंडी पावसाच्या दिवसांमध्ये सुद्धा हे शंभर टक्के व्यवस्थित होतं. टोप थोडासा स्वच्छ करून घेणार आहोत. पीठ एकसारखं आपण इथे करून घेतलेलं आहे. असं पीठ तुम्ही एकदाच बनवलं की अगदी पाच सहा दिवस हे व्यवस्थित फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. पीठ वापरून इडली कशी तयार करायची ते बघणार आहोत. त्यासाठी गरजेपुरते एका वेगळ्या भांड्यामध्ये आपण पीठ काढून घेतलेलं आहे. आता सुरुवातीला थोडंसं मीठ घातलेलं होतं, त्यानुसार थोडंसं आणखीन मीठ घालणार आहोत. पीठ फर्मेंट झाल्यानंतर थोडंसं टेस्ट करून बघा, जर मीठ कमी वाटलं तरच तुम्हाला यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर पुन्हा आपण एकसारखं छान याला ढवळून घेणार आहोत, मस्त एकसारखं करून घेणार आहोत. बस असं पीठ करून घेतलं आता पटकन आपण याच्या इडल्या बनवायला घेणार आहोत. इडलीचं पीठ असं थोडंसं घट्ट असतं, यामध्ये अजिबात आपण पाण्याचा उपयोग केलेला नाही. असं हे मस्त हलकं आणि थोडंसं घट्टसर पीठ आपलं इडली बनवण्यासाठी तयार आहे. इडली पात्राला थोडं थोडं तेल, साजूक तूप किंवा बटर तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार लावू शकता. थोडं थोडं आपण यामध्ये पीठ घालणार आहोत. असं हे दोन्ही स्टँडमध्ये आपण पीठ घातलेलं आहे. तुम्हाला जर जास्त बनवायचं असेल तर पीठ थोडंसं जास्त घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. दोन्ही स्टँडमध्ये आपण असं पीठ घातलेलं आहे. दुसरीकडे स्टीमरमध्ये तांब्याभर आपण पाणी उकळून घेतलेलं आहे. पाण्याला छान उकळी आली की यामध्ये अर्धा लिंबू जो आपल्याकडे फ्रीजमध्ये पडून होता तो घालणार आहोत. असं केलं की आपली भांडी ज्यामध्ये आपण स्टीम करतो, वाफवून घेतो, ती खराब होत नाही किंवा काळी पडत नाही. आता यामध्ये दोन्ही स्टँड आपण लावून घेणार आहोत. तुमच्याकडे जर इडलीचं असं स्टँड नसेल तर घरातल्या छोट्या छोट्या वाट्यांमध्ये थोडं थोडं तेल लावून तुम्ही इडल्या तयार करू शकता. झाकण लावून मध्यम आचेवर बारा मिनिटं आपण इडल्या वाफवून घेणार आहोत. इडल्या वाफेपर्यंत ओल्या नारळाची इथे आपण चटणीसुद्धा करून घेतलेली आहे. ओल्या नारळाची चटणी बऱ्याचदा तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. हवी असेल तर लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्की बघू शकता. आणखीन एक गोष्ट सांगते, इडल्यांबरोबर थोडीशी पातळ चटणी छान लागते. खूप जास्त घट्ट करू नका, अशी थोडीशी सरसरीत किंवा पातळ आपण चटणी करून घेतलेली आहे. सांबारासोबत सुद्धा इडली मस्त लागते. साधारणतः बारा मिनटं झालेली आहेत. गॅस बंद करून एक दहा मिनटं आपण कोमट करून घेतलेलं आहे आणि नंतरच आपण याचं झाकण उघडून बघितलेलं आहे. स्टँड खाली काढून घेणार आहोत आणि इडल्या थोड्याशा आपण ना कोमट करून घेणार आहोत, म्हणजे काढायला अगदी सोयीस्कर होईल. इडल्यांचा रंगसुद्धा मस्त पांढरा शुभ्र आलेला आहे आणि छान टम्म फुललेला सुद्धा आहे. एक इडली तुम्हाला इथे काढून दाखवते. तत्पूर्वी तुम्ही बघू शकता किती हलकी झालेली आहे आणि याला छान जाळीसुद्धा पडलेली आहे. शंभर टक्के परफेक्ट थंडी पावसाच्या दिवसांमध्ये इडली डोसाचं पीठ असं आपण तयार केलेलं आहे आणि त्यापासून मस्त लुसलुशीत मऊ इडलीसुद्धा आपण बघितलेली आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करायला अजिबात विसरू नका. रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. Cooking ticket marathi आपल्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटतात, त्यामध्ये कोणता बदल करायला हवा ते सुद्धा मला नक्की सुचवा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.